विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित विषयाचा एक पाठ अभ्यासणार आहोत. पाठाचं नाव आहे चौकोन रचना व चौकोनाचे प्रकार. दिलेल्या मापावरुन चौकोन काढणे. आपल्यासमोर एक उदाहरण आहे. चौकोन LMNO असा काढा की लेंथ LM बरोबर LO बरोबर 6 सेमी व लेंथ ON बरोबर NM बरोबर 4.5 सेमी व OM बरोबर 7.5 सेमी. आता आपण कच्ची आकृती काढणार आहोत. सर्वप्रथम कच्ची आकृती काढणे आवश्यक आहे. LMNO अशी आकृती मी काढत आहे आणि आकृतीला नाव देत आहे. LM बरोबर LO बरोबर 6 सेमी, म्हणून मी LM च्या ठिकाणी 6 सेमी लिहित आहे. OL बरोबर देखील 6 सेमीच आहे. लेंथ ON बरोबर NM बरोबर 4.5 सेमी, म्हणजे दोन्ही बाजू 4.5 सेंटीमीटर आहे. तसेच OM बरोबर 7.5 सेमी हा त्या चौकोनाचा कर्ण आहे, तो देखील मी लिहित आहे. अशा प्रकारे आपली कच्ची आकृती तयार झालेली आहे. त्या कच्च्या आकृतीवरून आपण आता मोजपट्टीच्या साहाय्याने आकृती काढत आहोत. LM बरोबर 6 सेंटीमीटर आहे. मोजपट्टीच्या साहाय्याने LM हा रेषाखंड काढून घेत आहे. आता LO बरोबर 6 सेंटीमीटर हे देखील मी कंपासमध्ये माप घेत आहे आणि L बिंदूवरती ठेवून एक कंस करत आहे.
आपल्याला ओ बिंदू शोधून काढायचा आहे. त्यासाठी OM हा 7.5 सेंटीमीटर आहे, म्हणून मी कंपासमध्ये 7.5 सेंटीमीटर अंतर घेत आहे आणि M बिंदूवरती कंपास ठेवून एक फुली मारत आहे. आता आपल्याला ओ बिंदू मिळालेला आहे. दोन त्रिकोण मिळून एक चौकोन तयार होत असतो, त्यातील एक त्रिकोण आपल्याला मिळालेला आहे. 7.5 मी नाव दिलेलं आहे, तो कर्ण आपला काढून झालेला आहे. OL 6 centimetre मिळालेला आहे, ओ बिंदू मिळालेला आहे. आता आपण MN 4.5 centimetre असल्याने कंपासमध्ये 4.5 सेंटीमीटर हे माप घेत आहे. ते मी M बिंदूवरती कंपास ठेवून एक खून करत आहे. आता आपल्याला ON देखील 4.5 सेंटीमीटर आहे, म्हणून मी ओ बिंदूवरती ठेवून एक फुली मारली व आता मला N बिंदू मिळालेला आहे. त्यानंतर NM जोडून घेतलेला आहे, ON जोडून घेत आहे. आता दिलेली मापे आकृतीवरती लिहित आहे. अशा प्रकारे LMNO ही आकृती तयार झाली आहे. धन्यवाद.